लैंगिक अत्याचार व अट्रॉसिटी प्रकरणात अटकेतील आरोपी प्रकाश शरद ढगे विरुद्ध कामती पोलीस स्टेशन अंतर्गत गुन्हे क्रमांक 296/24 अन्वये भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 64, 351(2), 351(3) तसेच अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम अंतर्गत दिनांक 13 सप्टेंबर 2024 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणात फिर्यादी यांच्या घरातील लोक देवदर्शनाला गेले असताना रात्रीच्या वेळेस आरोपी हा त्यांच्या वस्तीवर जाऊन सदर फिर्यादी ही एकटी असल्याचा गैरफायदा घेऊन जोर जबरदस्तीचे प्रयत्न केले होते. तसेच पीडितेने सुटकेचा प्रयत्न करत असताना देखील सदर आरोपीने धमकावल्याने तसेच जीवाचे बरे वाईट करेन आणि मुलांना मारून टाकेन या भीतीपोटी पीडिता घाबरलेली होती. आरोपीने दिलेल्या धमकीच्या भीतीमुळे त्यांनी त्यानंतर देखील पीडितेवर त्याने वारंवार अत्याचार केले होते. घडलेल्या घटनेनंतर देखील पीडितेने समजावून सांगून सुद्धा आरोपीने पीडितेस त्रास देणे सुरूच ठेवले होते. तसेच फिर्यादीने सदर घडलेल्या प्रकार व मिळालेल्या मानसिक त्रास संबंधित कोणालाही सांगितले नव्हते. परंतु आरोपीच्या वारंवार त्रासामुळे सदरची फिर्याद कामती पोलीस स्टेशन अंतर्गत दाखल करण्यात आली होती. आरोपीला दिनांक 13 सप्टेंबर 2024 रोजी अटक करण्यात आली होती. आरोपीने आपला जामीन अर्ज जिल्हा व सत्र न्यायालय सोलापूर येथे दाखल केला होता. जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री केंद्रे यांनी आरोपीचा जामीन अर्ज सशर्त मंजूर केला आहे. सदरील प्रकरणात आरोपीतर्फे ॲडव्होकेट कदीर औटी, ॲडव्होकेट दत्तात्रय कापुरे, ॲडव्होकेट वैभव भोंगे यांनी काम पाहिले.